मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि तुम्ही व्हिडिओचा संपूर्णपणे अंदाज घेतला जाईल. तर मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलाच आहे. मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबर रोजी मस्साजोग या ठिकाणापासून एक भव्य दिव्य असा मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या झाली, त्याच्या हत्यारांना अजून सुद्धा पकडलं जात नाही, त्याच्या खुन्यांवरती अजून सुद्धा कुठल्याही प्रकारे ठोस अशी भूमिका घेतली जात नाही. मग हे कोणाच्या वरद हस्ताने चाललंय, हा याच्यावरती कोण बसलाय की जो म्हणतोय की हे सगळं झालं नाही पाहिजे? हेची सगळी पाळंमुळं खोदण्यासाठी सर्वपक्षीय नेते असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल, यांनी त्यावेळेस अठ्ठावीस डिसेंबर रोजी संपूर्ण बीडमध्ये एक अत्यंत मोठा रस्ता रोको असेल, मोर्चा त्या ठिकाणी केलेला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक जे नवीन आलेले आहेत नवनीत कौत सर यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे की ठीक आहे, अशा गोष्टी या सगळ्या गोष्टींमध्ये चालतातच, परंतु आम्ही लवकरात लवकर त्या खुन्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मी ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतोय आणि याच्यातून मला एक माझ्यासमोर जे चॅलेंज दिलेलं आहे ते चॅलेंज मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. नवनीत कौत सर आल्यापासून बड बीडमध्ये काही फरक झाला आहे का? तर हो, शंभर टक्के झालेला आहे. बीडमधलं डिपार्टमेंट हे पूर्णपणे विस्कळीत झालेलं होतं. मुळात काय होतं माहिती आहे का, ज्यांना करण्याची इच्छा असते परंतु वरून ऑर्डरच नसेल किंवा कोणीतरी आपल्या उरावरती बसलेलं तिथला पॉलिटिशियन्स सांगत असेल की असं करा तसं करा, तर पोलिसांनाही काही करता येत नाही, पोलिसांचे हात बांधलेले असतात. पण ज्यावेळेस नवनीत कौत सर त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सुरुवातच ही परळीपासून केली. आता परळी ही काय आहे तुम्हाला माहिती आहे. परळी हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणाहून धनंजय मुंडे आता सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून आलेले आहेत. पण पहिला फोन त्यांनी परळीत केला आणि पहिली ऍक्शन परळीपासून घेतली. खरं तर ती घटना वेगळी, म्हणजे ज्यासाठी फोन केला ती घटना वेगळी, परंतु सुरुवातच परळीपासून केल्यानंतर संपूर्ण बीड जिल्हा म्हणजे हे करून काढायला वेळ लागणार नाही हे मात्र नवनीत सरांना समजलं. तर झालती अशी घटना बीडमध्ये, सॉरी परळीमध्ये एका शिवभोजन थाळीचं जे पहिल्या उद्धव ठाकरेंच्या कालखंडामध्ये ती एक संकल्पना झाली की तिथं शिवभोजन थाळी दहा रुपयामध्ये जेवण वगैरे असं काहीतरी द्यायचं. तिथे एक दिव्यांग व्यक्ती गेला आणि त्या दिव्यांग व्यक्तीनं काहीतरी जेवण वगैरे मागितलं असेल किंवा काय एक्स वाय झेड काय झालं असेल तिथं, परंतु त्याला हानमार करण्यात आली. ते सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालं. त्याला तिथल्या दुकानदाराच्या, पण तोही राजकारणाचाच वरदहस्त असलेला माणूस होता, त्याने त्या माणसाला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तो माणूस त्या रस्त्याच्या बाजूला पडला. त्याला त्याच्यावरती कोणी व्हिडिओ शूट झाला, त्याचा व्हिडिओ सगळं तर व्हायरल झाला. तो माणूस पोलीस स्टेशनला गेला, परंतु पोलीस स्टेशन त्या ठिकाणी तक्रार घ्यायला तयार नव्हतं. पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही. हाच राग नवनीत कौत सरांना आला आणि त्यांनी पहिला फोन परळीमध्ये केला.
परळीमध्ये फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की काही करून त्या माणसाची तक्रार घ्यायची. त्याच माणसाची नव्हे, कोणी जरी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आलं तरी त्याला रिकाम्या हाताने माघारी पाठवायचं नाही, त्याला आश्वासित करायचं, त्याला सांगायचं की तुमची तक्रार घेतोय. पोलीस हे आपले त्यांचे रक्षक आहेत असं त्यांना कळलं पाहिजे, परंतु इथं पोलीसच भक्षक झालेत अशी जी प्रतिमा तयार झालेली आहे ही कुठेतरी मोडीत काढली पाहिजे. त्याच्यामुळे नवनीत सरांसमोर सगळ्यात पहिलं आव्हान कुठलं असेल तर ते म्हणजे त्यांचं डिपार्टमेंट साफ करायचं. कारण डिपार्टमेंटमध्ये पण अशी काही लोकं असतात की ज्याच्यामुळं खरंच म्हणजे लोकांना न्याय मिळत नाही. जो सुदर्शन घुले जो आरोपी, त्याच्यासोबत आदल्या दिवशी चहा पिणारे हेच त्यांचे पी एस आय, त्याच्यानंतर दोन दिवसांनी बाहेर त्याच्या गाडीवरती फिरतात काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस पोलीस डिपार्टमेंट थ्रू होतात त्यावेळेस कुठेतरी असं वाटतं की हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी जो एक नवीन अधीक्षक म्हणून जे सिंगम स्टाईल ऑफिसर आहेत, जे खरंच तडकाफडकी निर्णय घेतात किंवा क्विक ॲक्शन घेतात, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी ज्यावेळेस रविवारी शनिवार रात्री तिथला चार्ज घेतला आणि रविवारी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज रविवार सुट्टीचा दिवस असताना सुद्धा मी इथं आलेलो आहे, म्हणजे तुम्हाला हे ट्वेंटी फोर बाय सेवन इथं काम केलं पाहिजे. बीड जिल्ह्याची जी प्रतिमा मलिन झालेली आहे ती कोणामुळे झालेली आहे, याला डिपार्टमेंट किती जबाबदार आहे याचाही त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी आश्वासित केलं की थोड दोन दिवसांमध्ये, दोन चार दिवसांमध्येच आम्ही मेन आरोपीपर्यंत पोहोचू. मग ते वाल्मिक कराड असो नाही तर आणि कोणी असू द्या, आम्ही कुठल्याही आरोपीला त्याचं क जो आरोपी तो आरोपीच, म्हणजे कायद्याच्या कचाट्यात गावला की तो आरोपीच, त्याला कुठल्याही प्रकारे आम्ही वेगळं काही स्टेटमेंट देणार नाही किंवा तो कुठल्या पॉलिटिशियनचा पार्टनर वरद असतंय असं काही चालणार नाही. जर माझ्या नियंत्रणाखाली काम करायचं असेल तर इथं असंच काम करावं लागेल, हे नवनीत सरांनी अत्यंत परखडपणे सांगितलेले आहे. फक्त विषय एवढाच आहे की त्यांना गृह खात्याकडून, गृह मंत्रालयाकडून कुठलाही दबाव नाही आला पाहिजे. जर गृह मंत्रालयाकडून दबाव आला तर किती जरी करणारा काम करणारा जरी माणूस असला ना तरी शेवटी त्याच्यावरती त्याच्याविषयी थोड्या तरी मर्यादा वरून येत असतात. परंतु नवनीत सर या कुठल्याही याला घाबरणारे नाहीत, ते खूप निर्भीड आहेत आणि निर्भीडपणे त्यांनी ज्या पद्धतीनं सिंगम स्टाईलनं त्या ठिकाणी पहिल्यांदाच परळीपासून सुरुवात केली अशीच सुरुवात करा आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी नष्ट करा. तुमचं काय मत आहे? खरंच नवनीत कौवत सर हे याला पात्र आहेत, ते चांगल्या पद्धतीनं काम करतील, त्यांची इच्छा काम करण्याची असली तर त्यांना काम करू दिलं जाईल. तुम्ही तुमची मतं काय आहेत हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा या यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.